सण सौभाग्याचा, बंध अतूट नात्यांचा. या मंगलदिनी पूर्ण हो तुमच्या सर्व इच्छा. नमस्कार, मी सानिया. माझ्या सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. वटपौर्णिमा 2025 याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वटपौर्णिमा कधी आहे, उपवास कसा करावा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी मंत्र, शुभमुहूर्त, धार्मिक महत्त्व, कोणत्या रंगाची साडी नेसावी, बांगड्या कोणत्या रंगाच्या घालाव्यात, अशी संपूर्ण माहिती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
आपल्याला 10 जून रोजी उपवास धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी 10 नंतर न सोडायचा आहे. वडास हळदी कुंकू वाहून आंबे, पैसे वडापुढे ठेवून नमस्कार करायचा आहे.
वडाला धागा गुंडाळत आपल्याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि नमस्कार करायचा आहे. वडाची पूजा करताना कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणता रंग शुभ आहे, कोणता रंग अशुभ आहे हे जाणून घेऊयात. तसं तर शुभ आणि अशुभ काही नसतं, पण सणावाराच्या दिवशी म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पिवळ्या, हिरव्या, लाल, गुलाबी, केशरी अशा शुभ रंगाची साडी घालावी आणि तेही काठापदराची असेल तर अतिउत्तम. कोणते रंग वर्ज्य आहेत हे पाहूयात. काळा, निळा म्हणजे गर्द निळा, तपकिरी अशा रंगाच्या साड्या, अशा रंगांनी आपल्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सकारात्मकतेचा आसपास वावर राहतो. शक्यतो घालू नयेत. अशा रंगांनी नकारात्मकता निर्माण होते. सो असे रंग घालणे शक्यतो टाळाच. वडाची पूजा करून झाली की सत्यवान सावित्रीची कथा ऐकणं हे फार महत्त्वाचं आहे.
वटपौर्णिमेची पौराणिक कथा. राजर्षी अश्वपती यांना देवी सावित्रीच्या कृपेने कन्यारत्न प्राप्त झालं, जिने सावित्री असं नाव धारण केलं. सावित्रीने सत्यवान नावाच्या वनवासात राहणाऱ्या राजकुमाराशी विवाह केला. नारदांनी तिला सांगितले की सत्यवान अल्पायुषी आहे. तरीही सावित्रीने तिचा निर्णय बदलला नाही. एका दिवसाच्या जंगलातील प्रवासात सत्यवान मृत्युमुखी पडला. यमराज त्याचे प्राण घेण्यासाठी आले तेव्हा सावित्रीने यमदेवाचा पाठपुरावा करत आपल्या पतीसाठी लढा दिला. तिच्या श्रद्धा, धैर्य आणि निष्ठेमुळे यमराजाने तिला 3 वरदान दिले. सासऱ्यांना दृष्टी, त्याचे राज्य परत मिळावं आणि स्वतःसाठी सौभाग्य. आणि शेवटचं वर मागताच यमदेवाने सत्यवानाचं प्राण परत देतात.
माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.